नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता एक अतिमहत्त्वाचा विषय घेऊन येतो आहे. तो विषय असा आहे का आपण काय करतो आहे माहिती आहे का, आपण एकदम भोळ्याचं मत घेतो, जसं काय आपल्याला काही समजतच नाही. तर मी तुम्हाला वारंवार सांगत असतो. तर काय होतं माहिती आहे का, आता निसर्गात थोडा बदल झाला आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, परंतु काही जागी पाऊस नाही आणि काही जागी झाला आहे. तर निसर्ग तुम्हाला काय करतोय माहिती आहे का, तो तुम्हाला सावध करतोय, लक्षात ठेवा. सावध अशा पद्धतीनं करतोय निसर्ग का, आता काय होतंय माहिती आहे का, आपण थोडं एकदम बारीक विचार करत नाही. कदाचित पाऊस जर आता लांबणीवरती असाल, जर पाऊस जर पडला नाही ना, याचा अर्थ तो तुम्हाला सावध करतोय. जर पडला ना, तर तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे दोन प्रकारे दुष्काळ असतात. एक सुका दुष्काळ, कोरडा दुष्काळ आणि एक दुसरा ओला दुष्काळ. आता कोरडा दुष्काळ म्हणजे पाण्याचा तुटवडा आणि ओला दुष्काळ म्हणजे भरपूर भरमसाठ पाणी. मग याला आता पर्याय काय असतो माहिती आहे का, तुम्हाला एक याच्यातून सावध आणि सजग राहण्याचा एक मार्ग सांगतो. तुम्ही जी तुमची जी ज्यावेळेस पाऊस होत नाही ना, त्यावेळेस तुम्ही तुमचा पावसापासून बचाव करण्यासाठी प्रयत्न करा. पाऊस बारकाईनं आहे का, पाऊस होत नाही ना तेव्हा, कारण तो सांगतोय तुम्हाला का मी कधी अचानक येऊ शकतो. एकतर पावसापासून बचाव करण्याचा एक तुम्ही पर्याय निवडा, तुम्ही सावध राहा त्याच्यापासून. तर जर अचानक जर आला तर कदाचित ढगफुटी सारखा प्रकार होऊ शकतो, म्हणून तुम्ही सावध राहा. आणि जर नाहीच आला तरी सावध राहा, कारण पुढं होईल नाही होईल किंवा किती दिवस लांबू शकतो. पाऊस पडण्यासाठी पण सावध राहा आणि पाऊस होणार नाही म्हणून सुद्धा सावध राहा. हा निसर्ग आपल्याला संदेश देत राहतोय. आपण निसर्गाचा अभ्यास करत नाही, थोडं त्याच्या सानिध्यात राहा, तुम्हाला आपोआप. आता तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो, म्हणजे एक थोडीशी माहिती देतो. ज्यावेळेस आपल्या आकाशात जे ढग चालतात ना, ढग, आता ढग स्थिर नसतात, ढग फिरत असतात इकडे तिकडं. तर ढगावरती लक्ष ठेवत जा कधी पण, दररोज उठल्यावरती ढगावरती लक्ष ठेव. ढगाचं स्पीड किती आहे आणि ढग सावकाश किती झाले. ज्यावेळेस त्याच ढगाचं स्पीड वाढतं ना, त्यावेळेस पाऊस कधी अचानक कुठेही पडू शकतो. आणि ज्यावेळेस ढग शांत असतात ना, त्यावेळेस तुम्हाला संधी असते त्याच्यापासून बचाव करण्यासाठी, अचानक आलेल्या पावसापासून. याला आव आपत्ती व्यवस्थापनाची एक टिप्स समजा किंवा तुम्हाला एक माहिती म्हणून माझ्याकडून समजा. आता विषय काय होतं माहिती आहे का, बऱ्याच दिवस व्हिडिओ पडतो नाही पडतो, मला वेळ भेटतो नाही भेटतो.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक माझे जे अनुभव असतात ना ते मी व्यक्त करतो आणि तुम्हाला सांगण्याचा, कारण काय होतं माहिती आहे का, थोडं तुम्हाला वारंवार मी सांगतो, निसर्गाच्या सानिध्यात थांबा, निसर्गापासून काय ब- आपल्याला मिळता येईल काय. आता ज्यावेळेस मी व्हिडिओ काढतोय त्यावेळेस मी नेहमीच निसर्गामध्ये असतो. मी थोडा अर्धा तास तुम्हाला वारंवार सांगतो, अर्धा तास पक्ष्यांच्या किलबिलाटामध्ये असतो, निसर्गाचा हा वारा, हवा, सावली, वेगवेगळ्या प्रकारे निसर्ग आपल्याला साथ देतो आहे. आपण ती साथ स्वीकारत नाही, आपण काय करतो, वेळच देत नाही, आपण त्याला सिरियस घेत नाही. पण हा जो विषय मी मांडलेला आहे तो सिरियस घ्या थोडा. आता पाऊस लांबणीवरती आहे, आत्ता पाऊस सध्या थांबलेला आहे. पाऊस म्हणजे काही गावी पाऊसच नाही पडलेला, त्याच्यामुळं तुम्ही सावध राहा, होईल नाही होईल या सगळ्या गोष्टीला सामोरे जा. काय होतं, निसर्गाला दोष देऊन उपयोग नाही, निसर्ग तुम्हाला सावध करतोय, आपण सावध होत नाही, दोष आपला आहे. सर्वांना गुड डे, आजचा दिवस सगळ्यांना आनंदी जावो. आता दुसरी गोष्ट, नेहमीप्रमाणे मी सांगतोय म्हणून ऐकू नका, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाही तर इकडून ऐका इकडून सोडून द्या. धन्यवाद सगळ्यांना पुन्हा एकदा.